खरं तर तुतारी वाजविणारा माणूस म्हणजे तुमचा आमचा प्रतिनिधी मंडळी तुतारी आहे ही प्रेरणेची ही तुतारी आहे बळीराजाचे हात बळकट करणारी ही तुतारी आहे महिला सुरक्षा बुलंद करणारी ही तुतारी आहे युवकांच्या जोरदार

अच्छा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी आयोजित केला भागातल्या राजावर निमंत्रित केलं आणि पांढरणारची श्रद्धा आहे या महिमंडळानं निमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला ते राष्ट्रवादीचे राज्याचे सरचिटणीस संजय वेंथे जुळे जिल्हा निरीक्षक उमेश फाटी जिल्ह्याचे अध्यक्ष जितेंद्र महाराजे शहराचे अध्यक्ष रणजित भोसले आमचे जुने सहकारी एन सी अवा फातील जुई जी देशमुख डॉक्टर मनोज महाजन मध्य प्रदेशचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार शिव सोळंके माजी आमदार देवी सोनवणे दे, विजय पाटील डॉक्टर जितेंद्र ठाकूर कलशानासाहेब महाले उषा साहेब पाटील डॉक्टर कैलास ठाकरे अन्य सगळे सहकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असल्याने तुम्ही नंदुरबि जाऊ आज बऱ्याच वर्षांनी तुम्हाला सगळ्यांचं दर्शन घेण्याची संधी मला लागली मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे की मग सकाळी शेतीबाजीची कामं असताना सुद्धा तुमच्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला सिद्ध केदार हा सगळा फैसर कष्टकरी शेतकऱ्यांचा फैसर आहे शेतीमध्ये काय यायची विमान राखायचं सेवा करायची उत्पादन मिळायचं संसार चालवायचा आणि समाजाला शक्ती देण्याची कामगिरी करायची हे काम आमच्या शेतकरी राजा हस्त करत असतो अधिकाच्या काळामध्ये राज्यकर्ते जे आहेत त्यांना शेतीसंबंधीची संबंधीची आस्था नाही अनेक धोरणं सांगायची की जी धोरणं हिताची नाही आहे आता भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख झाला कांदा हे एका दुसऱ्याला जिल्ह्यात शेतकऱ्याचं शिक सामान्य माणसाचं खाद्य मोदी साहेबांचं सरकार झालं तुम्ही शिकवलेला कांदा म्हणजे धुळ्या जिल्ह्याचा असेल नाशिक हा असेल पुणे जिल्ह्याचा असेल सात त्या कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजेत ही त्याची वाढली आहे हे दिल्या शेतकऱ्यासाठी लागायचे वसा वागायचा कांदा फिकवतो त्या कांद्याला जुन्याची लागाळ द्यायची असेल तर कांदा निर्त केला पाहिजे आणि मोदींचं संसार कांद्याच्या निर्णयाचा काय बोलताना केला कांदा उशा त्यांनी कष्टाने कांद्याचं ही घेतलं दोन भैसे नेते जाणून जगास निकाल घेतला तर त्याच्यावर मंडली काही भागामध्ये उश्याच ही घेतलं जातं आज हिंदुस्थानामध्ये दोन हो नंबरचं उसाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होत त्याच्या भासून साखर होती वहीरपासून इथेन होत अन्य पदार्थ भासून वीस तयार करता येते आणि शेतकऱ्याला उसाची किंमत जादा देता येतं रोजी सरकार आलं आणि शेतकऱ्यांनी जे वीज दिवसातून पदार्थ तयार करण्याची काळजी घेतली त्याच्यावर महिलांना घातली त्याच्या महिलांना घातली गहू तांदूळ ही महाराष्ट्रात येईल देशातलं महत्वाचं होती रोजी सरकारने त्याच्यावर मंदी घातली जे काही तुम्ही शिकवत आहे आणि तुम्हाला गावाची किंमत ज्या उत्पादना मिळते ती किंमत तुम्हाला मिळून द्यायची नाही हे सूचन आजच्या मोदीच्या सरकारने केलं आहे आणि म्हणून आम्ही सांगतो की मोदीचं सरकार हे महिला विरुद्ध आहे शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे द्या वर्ष देशातला शेती खात्याचा कागदार मी स्वतःचा झाला मी ज्या वेळेस शेती खात्याचं काम घेतलं सहथ घेतली आणि पहिलं काम माझ्याकडे आलं की अमेरिकेतलं गहू आणायचा परदेशातलं चालू आणायचा मला दुःख झालं शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला आई वडील शेती करतात करत होते हा देश ललिराजांचा देश आहे आणि या देशातला सामान्य माणसाला दोन गहू तांदळासारखं अन्न हे परदेशात आणायचं ही गोष्ट अप्सर सोडून आली नाही आणि म्हणून ते आव्हान मी स्वीकारलं गव्हाची किंमत वाढवली तांदूळाची किंमत वाजवली दहा वर्षाचे हे काम हटात मध्ये घेतलं आणि दोन हजार चौदाला मी खात्याचं काम सोडून दिलं आणि मला सांगण्याला विराण असतो की हा देश गहू आयात करत होता दहा वर्ष दोन हजार चौदा लाखांच्या मदतीला जगात का दोन दोन वर्षा गहू निर्यात करणारा देश हा भारत झाला आणि आमच्या शेतकऱ्यांनी हे कष्ट केले जो देश परदेशातला चांगला माणूस होता दहा वर्ष शेती खात्याचा मनसेवरून जे काही काम केलं आणि तुम्ही लोकांनी साथ दिली त्याचा फरनान्स दोन हजार चौदाला ते काम सोडत असताना जगामध्ये एक नंबर साठ चालून ही करणारा देश हा लहानच झाला तुम्हाला लोकांच्या कष्टाव आणि त्याची कारण आहे शेती वाढणारा किमती चांगले तुमच्या डोक्यावर चर्ज होतं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज हे शेतकऱ्याच्या डोक्या होत मला आश्चर्य की विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आस्महत्ता केल्या मला आश्चर्य वाटत की आमचा लग्न आज अस्वस्था करतो कुठंतरी आमचं चुटत आहे काहीतरी कमी आहे मी स्वतः व्यवस्थाला गेलो ज्यांनी आसपास्या केली त्याच्या कुटुंबियांना के भेटतो ती माऊजी डोळ्यातून फाली काढून सांगत होती की माझ्या माणसानी आसपास्या केली जी विचाराना जीव दिला त्या माऊजींनी सांगितलं की सावकारा त्यांनी कर्ज घेतलं होतं कधी घेतलं नाही सावकाराला दराची वाहणी तुझी बाहेर काढली अमृता पंचा झाला आणि माझ्या मनसाला ते सहन लागले ना नाही इजी घेतलं आणि जीव देऊन टाकला शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली त्याच्या दोघ्या चकर्ज करायची त्याची ऐपत नव्हती आणि दिल्लीमध्ये फळत गेलो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आग्रह केला आणि एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज लाभ करून टाकलं आणि त्याला कर्जमुक्त करण्याचा निकाली असे काही येत इच्छाच नाही पण जे कर्ज घेतात आणि लेवर फेडतात त्यांना जे चौदा टक्के बारा टक्के व्याजाचा दर होता तो सहा टक्क्यावर आणला चार टक्क्यावर आला फक्त नेहमीच परत करणं घातली आणि कमी कर्ज एक निकाल घेतला शेती वागायची किंमत दिली आज आम्ही जगाचे शेतीचं उत्पादन वाढवणारे महत्वाचा देश आज तुमच्या माझ्या सगळ्यांचा झाले आल्याच्या नंतर अनेक गोष्टी आमचे सरकारी त्यांनी वेंठे आणि वाटेच्या सरकारांनी माझ्या कानावर घातले हा तालुका त्या शेतकऱ्यांचा तालुका आहे पण दिसत काय या ठिकाणी गुंडगिरी सुरू झाली शेतकऱ्याचा गैरवापर सुरू झाला खोचे खचले निर्माण लोकांच्या व्हायचे आणि जमदाती करून एक प्रकारचं गुंडगिरीचं राज्य या ठिकाणी आणू शकतो असं तिथं या ठिकाणच्या लोकांनी केलं आणि दुसऱ्याने ज्यांना विश्वस्व आमदारकी दिली ती आमदारकी इतक्या लोकांच्या डोक्याच्या कमी करण्याच्यासाठी न करण्याच्या साठी नमदारकी लोकांच्या खच त्याला तुरुंगात त्याला त्रास दे यासाठी सत्तेचा गैरवा गे फळ गेले अनेक खर्च आज या वडील जात हे देशमुखांच्या सरकार एक सहकारी एक प्रवाधिकांतील की जर सोळा लोकांच्या हिताची दखल करण्याच्यासाठी परत करतो त्याच्या खोट्यात खचर होते त्याला तुरुंगात टाकायचं जर तुमच्या हिताची रक्षकदा करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अशा केली जाते तुरुंगात टाकलं जातं त्याचा अर्थ सत्तेचा गैरवान कसा केला जातो याचा एक आज या चौत्काली उदर सगळ्यांना बघायला मिळते आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात झाल्याच्या नंतर त्या सत्तेचा लाभ हा धोक्यात शिवतो आणि एकदा सत्तेचा लाभ माणसाला आला तिथं आज प्रकारे गैर गैरवापर करतो आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा तो लोकांची सेवा करण्याचा आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्हाळ ज्यांना चढलेला आहे त्यांना खऱ्यासारखं सा वाहेर सांगायचं आणि त्यांना वादुळा करून त्यांना त्यांची जागा दाखवायची हे काम या निवडणुकीच्या निमित्ताने करायचे निश्वास आमदार काय विकास नाही रस्ते धड नाही शेतीच्या अवस्था ठीक नाही काय केलं विश्वास काही कारखाने काढले साखर दा। कारखाने काढले जे कारखान्याने होती ती बंद केली जवळ फिरीला एन आय टी सी रोजगार दिला काय केलं हा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं टीचर दिसतं पण या तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही भाग वीस वर्षात टाकली नाही हे शिक्षण या ठिकाणी दिसतं आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करू न करू पण आम्ही आमच्या वहिनींना पंधराशे रुपये दिले वहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे पण आवश्यकता काय तुम्ही रोजच्या वर्षांत वर्षा वाचा लहान असामध्ये रोज वर्षांत उघडल्याच्या नंतर कुठेतरी मूल्य अत्याचार झाले कुठ तरी महिलेचा अत्याचाराला ही वाचून असताना मिळते पंधराशे रुपये ठीक आहे पण पंधराशे रुपयांपेक्षा आमच्या मगिनीची अभिनय वाचवणं त्यांना सौलक्ष देणं त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे पण त्याच्याकडे अत्याचार काही लक्ष नाही लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी येत आहे आणि म्हणून या रस्त्याने त्याचा निकाल जे कुठे घेतात त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवत आहे आनंद या ठिकाणी आल्याच्या नंतर संधी लोक आणि त्यांच्या सरकारने लजनी मंडळाचा सन्मान केला महाराष्ट्र हा लजनी मंडळाचा आदर्श केलेला अनेक ठिकाणी आम्ही वागतो पंढरीची वालकजी मंडळी उन्हा स्थानचा विचारण्याकरता घर दर शोधून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जात असतो त्याची काही अपेक्षा नाही तेव्हा पंढरीला जाणं पांडुरंगाचं दर्शन घेणं म्हणजे फायदे हात राहणे त्याच्यामध्ये त्याला समाधान मिळत आणि हे समाधान मिळालं वारकरी की महाराष्ट्राची ओठी शक्ती आहे आणि त्या वारकरी समजाय की ज्या गावामध्ये या विचारातून संसवाणीतून लोकांच्यामध्ये एक वाक्यता निर्माण करतो लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढली जातो आणि ते ऐतिहासिक ठिकाण हा आमच्या वारकरी उनयी करत असतो मला असंच आहे की पुणे जिल्ह्यामध्ये एक होतं धरण आहे त्या धरणाचं नाव आहे उजनी आणि त्या उजनीवर एक होठ ते धरण त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि पंढरपूरला जाणारं पाणी थांबवलं गेलं मला आठवत की यशवंत साहेब चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आम्ही लोक करून कार्यकर्ते होतो आणि ते धरण त्या ठिकाणी बांधलं चंद्रभागा नदी आढळली चव्हाण साहेबांनी भाषणात सांगितलं पांडुरंगा तुझी चंद्रभागा आम्ही आज इथे आढळली तू उन्हाळ्या ठर विचार न करता तू या ठिकाणी येतो आज तुझ्या येण्याचं कारण काय ते तुझी इच्छा असते चंद्रभागेचे स्नान करायचे पांडुरंगाचे दर्शन करायचे चव्हाणसाहेब पूजा असं म्हणतात की हे धरण आम्ही बांधले पांडुरंगा माझ्या वारकऱ्याला तिथे या जाणार पण धरण मारलं त्याच्या शिवारात पाणी गेलं पाणी गेलं ज्वारी फेकली आणि ज्वारी फेकल्याच्या नंतर त्या ज्वारीच्या कंसाचा जो ज्वारीचा नाण आहे व तिथं त्या माझ्या वारकऱ्याला त्या शेतकऱ्याला पांडुरांना तुझं दर्शन तिथे होईल आणि म्हणून आज हे वारकरी म्हणजे सामान्य माणसाला दर्शन घ्यायला एक संधी मिळवून देतात संतांचा विचार सांगतात त्या संतांना आणि संतांचा विचार सांगणाऱ्यांचा सन्मान करणं हे मोठं काम आमच्या सहकारी संजीव लिलसे आणि त्यांच्या सरकारने केलं त्याबद्दल त्यांना मला मासून सांगित धन्यवाद देतो या महिवंदराचा वासभट शांतोषतेचा संयमाचा सौंजपणाचा हा संदेश तुम्ही गावामध्ये आपल्या संगीताच्या चार वेळेच्या विदर्गाच्या आवाजातून निर्माण कराल लोकांना प्रोत्साहन द्याल आणि एक वेगळं चित्र या ठिकाणी करावं लागेल आज अनेक समस्या आहेत महागाई संकट संकट आहे लेखा संकट आहे असं सरकार तर महाराष्ट्र हाताला काम द्यायला काही टाकत नाही आज सरकार लगिनींना चालवायला आवश्यकता आहे त्याच्यामध्ये काय लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे चुकीच्या लोकांच्या हातात सर्व आहे ती सत्ता उद्या त्या त्यांच्या हाताच काढून घेणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे आयुष्यात

आणि तमाम राष्ट्रवादी काँग्रेस मांडी शिंदक्रीडा यांच्या वतीने आदिनीय साहेब यांचं मनपूर्वक आभार सन्मानश्री अरुणजी गुजरात यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार